आज आपण गुढीपाडवा विशेष साग्रसंगीत अशी थाळी बघणार आहोत. नमस्कार, मी मीनाक्षी, Meenakshi Recipe marathi तुमच्या सर्वांचे स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आज आपण पहिल्यांदा बघूयात. तर इथे आपल्याला गुढीपाडवा विशेष साग्रसंगीत थाळी बनवायची आहे. तर त्यासाठी इथे मी दही घेतलेलं आहे. तर एक मोठी वाटी मी दही घेतलेलं आहे. तर असं आपल्याला एका स्वच्छ कापडावर काढून घ्यायचं आहे आणि असं त्याच्यातलं पाणी पिळून काढायचं आहे. आणि पाणी पिळल्यानंतर आपल्याला हे जे दही आहे का ते संपूर्ण ह्याच्यावर ठेवून द्यायचं आहे चाळणीवर आणि एक अर्धा तास त्याला तसंच ठेवून द्यायचं आहे, जेणेकरून त्याच्यातलं एक्स्ट्राचं जो पाणी आहे का ते सर्व निघून जाईल आणि आपल्याला छानपैकी असा चक्का भेटून जाईल की आपलं जे श्रीखंड आहे का ते छान असं क्रीमी असं होईल. तर बघू शकता मी अशी पोटली बांधलेली आहे. तर ही आता आपल्याला अर्धा तास अशीच ठेवून द्यायची आहे आणि अर्ध्या तासानंतर आपण बघूयात ते आपला चक्का कशा पद्धतीचा तयार झालेला आहे ते. तर बघू शकता अर्ध्या तासानंतर एकदम पा पाणी जे आहे का त्याच्यातलं पूर्ण निघून गेलेलं आहे. आता एका चाळणीवर असं आपला जो चक्का आहे का तो काढून घ्यायचा आहे आणि असं आपल्याला चाळणीने चाळून घ्यायचं आहे, जेणेकरून जे क्रीमी आपल्याला जे खाली दही भेटेल का ते छान असं क्रीमी असं होईल आणि आपला जे श्रीखंड आहे का ते छान असं क्रीमी असं होईल. तर आता मी हे सर्व जे दही आहे का आपला जो चक्का आहे का तो असा एक चाळणीने का गाळून घेते. आता जेवढं आपलं चक्का आपल्याला भेटलेला आहे का तेवढंच आपल्याला साखर घालून घ्यायची आहे. तर मी एक वाटी होतं तर एक वाटी त्याला मी साखर घातलेली आहे. आता याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर एकदम क्रीमी आणि एकदम मस्त असं हे आपलं श्रीखंड तयार झालेलं आहे. आता आपलं बाकी तयारी होईपर्यंत आपण आता त्याला फ्रीजमध्ये ठेवून देऊयात. तर इथे आता आपल्याला दम आलूची भाजी बनवायची आहे. तर त्यासाठी मी इथे पाच बटाटे उकडवून त्याचे साल काढून घेतलेले आहेत. तर आता आपल्याला असं फोकच्या साहाय्याने त्याला असे त्याला असे टोचे मारून घेऊयात, जेणेकरून आपण भाजी करते वेळेस मसाला जो आहे का पूर्णपणे आपल्या बटाट्यामध्ये गेला पूर्णपणे बटाट्यामध्ये मुरला जाईल आणि आपली भाजी छान अशी होईल. तर आता आपण त्यासाठी एक मसाला तयार करून घेऊयात. आणि आपण इथे कांदा लसूण अजिबात वापरत नाही. तर त्यासाठी इथे मी खोबरं घेतलेलं आहे, सुकं खोबरं आहे आणि तीळ घेतलेले आहेत एक चमचा, एक चमचा मोठा चमचा मी इथे तीळ एक मोठा चमचा खोबरं घेतलेलं आहे. तीळ आणि खोबरं मी भाजून घेतलेलं आहे. आता त्याच्यामध्ये कोथिंबीर घालून घेऊयात आणि दोन हिरव्या मिरच्या. आता याचं एक वाटण तयार करून घेऊयात. आपण जे बटाटे तयार करून घेतलेले आहेत का ते बटाटे आपल्याला असे तेलामध्ये छान असे फ्राय करून घ्यायचे आहेत. तर थोडासा असा रंग येईपर्यंत आपल्याला हे बटाटे तळून घ्यायचे आहेत तेलामध्ये.
तर असं केल्याने काय होईल, आपली जी भाजी आहे का एकदम मस्त अशी होईल आणि जे बटाटे आहेत का ते आतपर्यंत आपला मसाला शोषून घेतील. तर आता बटाटे छान असे फ्राय झालेले आहेत. तर त्याच तेलामध्ये आपल्याला मोहरी जिरं टाकून घ्यायचे आहे. तर मोहरी जिरं तुडतुडल्यानंतर आता इथे सुके मसाले घालायचे आहेत. एक मोठा चमचा लाल तिखट, एक मोठा चमचा धने पावडर आणि पाव टीस्पून हळद पावडर घालायची आहे. आता हे मसाले अगोदर तेलामध्ये तळून घ्यायचे आहेत. तर गॅस एकदम कमीवर ठेवायचा आहे, जेणेकरून आपले मसाले जे आहेत का ते तळ करपणार नाहीत. जर जास्त तुम्हाला जर तेल तापलेलं वाटलं तर तुम्ही गॅस बंदसुद्धा करू शकता आणि नंतर सुके मसाले तळून घेऊन पुन्हा नंतर गॅस सुरू करून घेऊ शकता. तर आता आपण जो मसाला तयार करून घेतलेला आहे का वाटण ते घालून घेऊयात. याला व्यवस्थित असं परतवून घेऊयात. तर वाटण बघू शकता एकदम मस्त असं झालेलं आहे आणि एकदम बारीक असं मी ते वाटण वाटून घेतलेलं आहे आणि कोथिंबीर आणि हिरवी मिरची घातल्यामुळे छान त्याला रंगसुद्धा आलेला आहे. तर आता आपण काय करूयात, हे वाटण छान असं परतवून घेऊयात. थोडंसं पाणी घालून घेऊयात भांडं विसळून, ते जेणेकरून आपले जे मसाले आहेत का ते पण करपणार नाहीत आणि भांड्याला जे मसाला ते चिटकलेला आहे का वाटण चिटकलेलं आहे ते पण आपलं वाया जाणार नाही. तर आता याला छान असं तेल सुटेपर्यंत परतवून घेऊयात. तर इथे एका टोमॅटोची प्युरी तयार करून घेतलेली आहे, ती पण घालून घेऊयात. तर तुम्हाला पांढरी दिसत आहे थोडीशी टोमॅटोची प्युरी, तर मी त्याच भांड्यामध्ये टोमॅटो बारीक करून घेतलेला आहे, त्यामुळे थोडासा प्युरीचा रंग तसा झालेला आहे. तर याला छान असं तेल सुटेपर्यंत परतवून घेऊयात. बघू शकता छान असं तेल सुटलेलं आहे. आता आपण जे बटाटे तयार करून घेतलेले आहेत का ते घालून घेऊयात. याला व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात, जेणेकरून मसाला जो पूर्णपणे आपल्या बटाट्याला लागला पाहिजे. आज आपल्याला अजिबात इथे कांदा लसणाचा वापर करायचा नाही आहे. तर आता मी इथे अर्धा चमचा गरम मसाला घेतलेला आहे, तो पण घालून घेऊयात आणि याला व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. मस्त अशी आपली ही भाजी होती, अजिबात तुम्हाला जाणवणार नाही की आपण याच्यामध्ये कांदा आणि लसणाचा वापर केलेला नाही. इतकी खमंग अशी ही भाजी तयार होते. तर आता पाणी घालून घेऊयात. तर तुम्हाला जेवढं पाणी हवं आहे तेवढं तुम्ही याच्यामध्ये घालून घेऊ शकता. तर मी इथे आणखीन थोडंसं पाणी घालत आहे. मस्त अशी आपली ही दणदणीत अशी दम आलूची भाजी तयार होते. तर आता आपण काय करूया, त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालूयात, कोथिंबीर घालूयात आणि याला एक पाच ते दहा मिनटं आपल्याला छान असं शिजवून घ्यायचं आहे, जेणेकरून मसाले आपल्या बटाट्याला व्यवस्थित असे लागले पाहिजेत. तर एक हिरवी मिरची त्याला मध्ये काप करून घातलेली आहे. तर आता झाकण लावून आपल्याला ही भाजी छान अशी शिजवून घ्यायची आहे. तर आता आपल्याला भाजी शिजत आहे तोवर आपल्याला दुसरी तयारी लगेच करून घ्यायची आहे.
तर आता इथं कढईवर झाकण ठेवूयात आणि एक दहा मिनटं ही भाजी छान अशी भाजी शिजवून घेऊयात. आता इथे मी कैरी घेतलेली आहे, तर ही कच्ची कैरी आहे. तर आता आपण काय करूयात, याला मधोमध असं कापून घेऊयात आणि याचे छोटे छोटे असे काप तयार करून घेऊयात. तर आज आपल्याला इथे कैरीची लुंजी बनवायची आहे. तर तुमच्याकडे या पदार्थाला काय म्हणतात ते पण मला सांगा कमेंट करून. तर आता आपण काय करूयात, याला छान असं बारीक बारीक मी कट करून घेत आहे. तर कैरीची लुंजी बनवताना थोडेसे मोठ्या आकाराचे काप तयार करतात मी, पण मी इथे एकदम छोटे छोटे याचे काप तयार केलेले आहेत. तर तुम्ही ह्या पद्धतीने नक्की करून बघा. आता कैरीचं सीझन सुरू झालेलं आहे, एकदम चटपटीत अशी ही कैरीची लुंजी होते, चवीला एकदम भन्नाट. आता उन्हाळ्याच्या दिवसात काही खावटत नाही, तर तोंडी लावायला एकदम मस्त असं हे तयार होते लुंजी, तुम्ही नक्की करून बघा. तर आता हे सर्व जे कच्ची आपली कैरी आहे का ती छान अशी कट करून घेतलेली आहे. बघू शकता एकदम बारीक बारीक असे त्याचे काप तयार करून घेतलेले आहेत मी. आता लगेच आपण याला फोडणी देऊयात. तर इथे फोडणीसाठी कढई ठेवलेली आहे. आता त्याच्यामध्ये तेल घालून घेतलेलं आहे, अगदी थोडंसंच तेल घालायचं आहे, एक चमचाभर. आता त्याच्यामध्ये मोहरी जिरं घालून घ्यायचे आहेत आणि इथे मी थोडेसे मेथीचे दाणे घेतलेले आहेत, अर्धा चमचा मेथी घेतलेली आहे, ती पण टाकून घ्यायची. छान आपल्याला मोहरी जिरं आणि मेथी छान असे तेलामध्ये परतवून घ्यायचे आहेत. नंतर आपण जी कैरी कट करून घेतलेली आहे का ती घालून घ्यायची आहे. याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये लाल तिखट आणि चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. तर इथे मी मोठा एक चमचाभर लाल तिखट घातलेला आहे आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे. तर थोडंसं आपण इथे तिखटाचं प्रमाण जास्त घालायचं आहे, कारण आपण याच्यामध्ये गुळाचा सुद्धा वापर करणार आहोत. तर अशी चटपटीत आपल्याला ही लुंजी तयार करायची आहे. तर मी इथे मोठा चमचा गूळ घालून घेतलेला आहे. हा आता गूळ आहे का व्यवस्थित असा याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. आता थोडंसं मी इथे पाणी घातलेलं आहे, कारण आपला जो गूळ आहे का तो व्यवस्थित असा विरघळेल आणि आपली लुंजी करपणार नाही. थोडीशी मी कोथिंबीरसुद्धा घालून घेतलेली आहे. आता याला छान आपण कैरी शिजेपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. तर आता लगेच आपल्याला दुसरी पुढची तयारी करून घ्यायची आहे. तर इथे मी कढईमध्ये तेल घालून घेतलेलं आहे, अगदी एक चमचा तेल घातलेलं आहे. त्याच्यामध्ये मोहरी जिरं आणि थोडेसे मुठभर शेंगदाणे घातलेले आहेत. तर व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहेत. आपल्याला कधी कधी रात्रीचा भात आपण उरल्यानंतर जसा फोडणी देतो का त्या पद्धतीनेच आपल्याला हा भात तयार करून घ्यायचा आहे. पण हा भात शिळा नाही आहे, हा भात मी ताजा तयार करून घेतलेला आहे. तर त्याच्यामध्ये दोन तीन हिरव्या मिरच्या बारीक चिरून घातलेल्या आहेत. इथे हळद पावडर आणि थोडासा हिंगसुद्धा घातलेला आहे. तर हिंग तुम्ही अवश्य घाला, एकदम मस्त असा या भातामध्ये लागतो. आता मी इथे शिजून मोकळा फडफडीत झालेला भात घालून घेतलेला आहे. आता याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही ह्या पद्धतीने भात नक्की करून बघा, एकदम मस्त चवीला भन्नाट असा लागतो. आता व्यवस्थित याला मिक्स करून घेऊयात.
तुम्ही बघू शकता रंग पण छान आलेला आहे आपल्या भाताला. आता कोथिंबीर घालून घेऊयात आणि आता हा आपला भात एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. बघू शकता आपण नेहमी जिरा भात तर करतोच, साधा भात करतो. तुम्ही ह्या पद्धतीने भात केला तर अगदी मस्त चवीला तर लागतोच आणि वेगळा काहीतरी खाल्ल्याचा फ्लेवरसुद्धा आपल्याला येतो. मस्त चटपटीत असा हा भात तयार होतो. आता लगेच पुढच्या पदार्थाला तयारी करूयात. तर इथे मी एक बाउल घेतलेला आहे, त्याच्यामध्ये एक वाटीभर बेसन घेतलेला आहे, अर्धा चमचा जिरे पावडर, अर्धा चमचा मी इथे ओवा घेतलेला आहे, तो हातावर क्रश करून घातलेला आहे. तर इथे अर्धा चमचा मी लाल तिखट, चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि याला आता आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं पाणी घालून याचं छान असं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. आपल्याला इथे मिरची भजी बनवायची आहेत, तेही थोड्या वेगळ्या पद्धतीने आणि वेगळ्या चवीचे मस्त असे हे मिरची भजे तयार होतात. तर आता याला व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. थोडं थोडं पाणी घालून याचं एक बॅटर तयार करून घ्यायचं आहे. अगदी पातळही नाही आणि अगदी घट्टही नाही, असं आपल्याला मीडियम कन्सिस्टन्सीचं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. तर व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्या पद्धतीने तुम्ही बॅटर तयार करून घ्या. खूप खुसखुशीत असे ही भजी तयार होतात, कारण आपण त्याला एक ट्विस्ट दिलेला आहे. तर तुम्ही नक्की बघा पूर्ण व्हिडिओ. तर आता आपण काय करूयात, याला व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात आणि याला आपण थोडा वेळ झाकूनसुद्धा ठेवणार आहोत. तर इथे मी एक चिमूटभरच याच्यामध्ये खायचा सोडा घातलेला आहे, कारण हे आपण भजी जे आहेत का आपण लगेच बनवत आहेत. तुम्ही थोडा वेळ हे बेसन जर भिजत ठेवसाल तर नाही खायचा सोडा घातला तरी पण चालतं. तर एकदम अगदी चिमूटभरच मी ह्याच्यामध्ये सोडा घातलेला आहे खायचा. तर आता हा खायचा सोडासुद्धा व्यवस्थित असा याच्यात मिक्स करून घेऊयात आणि याला थोडा वेळ अगदी पाच ते दहा मिनिटं झाकून ठेवूयात. तुम्हाला बॅटरची कन्सिस्टन्सी दाखवते. एकदम घट्टही नाही, एकदम पातळही नाही, असं आपल्याला मीडियम कन्सिस्टन्सीचं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. आता हिरव्या मिरच्या तुम्हाला मी दाखवते. अगदी मी सात आठ हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, मधोमध चिरून घेतलेल्या आहेत आम्ही, पण त्याच्यातल्या बिया वगैरे काढलेल्या नाहीत, कारण आपल्याला वेगळ्या पद्धतीचे भजे बनवायचे आहेत त्यामुळे. आता लगेच आपण तळून घेऊयात. तर इथे मी गॅसवर तेल ठेवलेलं आहे तापायला. आता तेल तापल्यानंतर मी अगोदर पापड त तळून घेते. तर मी हे घरीच बनवलेले आहेत, उडदाच्या डाळीचे पापड आहेत. त्यामध्ये थोडंसं मुगाची डाळसुद्धा मिक्स घातलेली आहे. तर तुम्ही तळल्यानंतर बघू शकता अगदी पांढरे शुभ्र हे पापड तयार होतात. अगदी एक अगदी लाल होत नाहीत हे पापड, एकदम पांढरे शुभ्र असे हे पापड तयार होतात. तर बघू शकता मस्त असा हा आपला पांढरा शुभ्र पापड तयार झालेला आहे. तर तुम्हाला मी दुसरा एक तळूनसुद्धा दाखवते. अगदी छान आपल्याला हे तेल तापवून घ्यायचं आहे आणि नंतरच आपल्याला हे पापड तळून घ्यायचे आहेत. तर बघू शकता तुम्ही रंग पापडाचा अजिबात लाल झालेला नाही, एकदम पांढरा शुभ्र असा हा पापड तयार झालेला आहे आहे.
आता आपण त्याच्यामध्ये पुरी तळून घेऊयात. तर एकदम टम्म फुगलेली अशी ही पुरी तयार होते. तर मी इथे तुम्हाला पीठ भिजवलेलं दाखवलेलं नाही, कारण आपण रेग्युलर पीठ भिजवतो का त्या पद्धतीनेच भिजवून घेतलेलं आहे. थोडंसं थोडंसं त्याच्यामध्ये रवा घालून घ्या तुम्ही, जेणेकरून आपली जी पुरी आहे का थंड झाल्यानंतर सुद्धा कुरकुरीत राहते. तर तुम्ही पुरी बघू शकता अगदी टम्म फुगलेली आहे. तर ह्या पद्धतीने सर्व पुरी आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. अगदी आपण ही साग्रसंगीत अशी थाळी तयार ब करत आहोत. अगदी कांदा लसणाचा अजिबात न वापर करता आणि एकदम मस्त अशी शुद्ध भावाने आपल्याला ही गुढीपाडव्यासाठी, नवीन वर्षासाठी ही थाळी तयार करायची आहे. तर बघू शकता पुरी पण छान अशी तळलेली आहे. तर आता आपण मिरची भजे तळून घेऊयात. तर बघू शकता मी मिरची भजे तळून घेत आहे. आपली जी मिरची आहे का त्याला व्यवस्थित असं आपला जो बेसन आहे का ते व्यवस्थित असं लागल्या गेलं पाहिजे आणि ते छान असे तळल्या गेले पाहिजेत आता. तर आता आपल्याला काय करायचं आहे, ही मिरची भजे जे आहेत का छान असे तळून घ्यायचे आहेत. संपूर्ण आपल्याला मिरच्या अगोदर तळून घ्यायच्या आहेत आणि नंतर आपल्याला त्या कट करून घ्यायच्या आहेत. एका मिरचीचे तीन भाग असे तयार करून घ्यायचे आहेत आणि पुन्हा त्याला एकदा आपल्याला तेलामध्ये तळून घ्यायचे आहेत. एकदम खुसखुशीत एकदम मस्त असे आपले हे भजे तयार होतात. तर तुम्ही ह्या पद्धतीने नक्की करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडतील. एकदम अप्रतिम आपण रेग्युलर खातो का त्या भज्यापेक्षा एकदम चविष्ट आणि एकदम कुरकुरीत ही भजे तयार होतात आणि चवीला तर मस्त भन्नाट चवीचे हे भजे तयार होतात. तर बघू शकता मी काय केलेलं आहे, त्याचे तीन तीन भाग केलेले आहेत एका मिरचीचे आणि तळून घेतलेले आहेत. तर बघू शकता एकदम कुरकुरीत अशी ही भजी तयार होतात. आता आपण ही काढून घेऊयात. तर तळल्यानंतर मी तुम्हाला दाखवते. बघू शकता एकदम लांबूनच किती मस्त कुरकुरीत अशी ही भजी दिसत आहेत. आणि आपण दोनदा तळल्यामुळे मिरचीचा तिखटपणासुद्धा कमी होतो, त्यामुळे मी मिरचीच्या बिया काढलेल्या नाहीत. तर लगेच आता ताट वाढायला सुरुवात करून घेऊयात. तर बघू शकता भाजी, आपलं जे श्रीखंड आहे का ते, आपण जो भात वेगळ्या पद्धतीचा केलेला आहे तो, लुंजी, अगदी म्हणजे मस्त असा आपला हा बेत तयार झालेला आहे. अगदी आपल्या सणाला आपण जसा करतो त्या पद्धतीचा एकदम मस्त चमचमीत असा हा बेत तयार आहे. नक्की करून बघा. आणि मिरची भजे तुम्ही बघू शकता किती मस्त असे दिसत आहेत. आपली पुरी आणि पापड, मी इथे पांढरा भातसुद्धा केलेला आहे, तर तो सुद्धा मी ठेवणार आहे याच्यामध्ये. मस्त अशी ही थाळी तयार झालेली आहे. तुम्हाला ही थाळीची रेसिपी कशी वाटली ते पण मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि ही जी रेसिपीची हा जो व्हिडिओ आहे का तो तुमच्या मित्रमैत्रिणीसोबत जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब पण नक्की करा. तर मग भेटूयात अशाच एका पुढील रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.